नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. महाराष्ट्र राज्यामध्ये अ, सध्या निवडणुकीचा निकाल लागतो आहे. लोकसभा या ठिकाणी लोकसभेचा नि निकाल आज जाहीर झालेला आहे. कोण या ठिकाणी लोकसभा मतदार कोणत्या मतदारसंघामध्ये कोण या ठिकाणी उमेदवार निवडून आलेला आहे आणि कोण पराभूत झालेला आहे, आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची अपडेट आपण बघणार आहोत. शेवटपर्यंत नक्कीच व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर सुरुवात करतो आहे. जसं की तुम्ही स्क्रीन बघू शकता, या ठिकाणी लोकसभा निवडणुकीच्या देशात अपेक्षित निकाल लागले आहे. बघू शकता स्क्रीन स्क्रीनवरती लोकसभा मतदारसंघ सातारा विजयी उमेदवार उदयनराजे भोसले भाजपाचे आहे, विजयी झालेले आहे आणि त्यांच्याबरोबर पराभूत शशिकांत शिंदे ठाकरे गट हे पराभूत झालेले आहे. दक्षिण मुंबई अरविंद सावंत ठाकरे गट विजयी झालेला आहे. त्यानंतर यामिनी जाधव शिंदे गट या ठिकाणी पराभूत झाले आहे. दक्षिण मध्य अनिल देसाई ठाकरे गट विजय, राहुल शेवाळे शिंदे गट या ठिकाणी पराभूत, जळगाव स्मिता वाघ भाजपा विजय, करण पवार महाविकास आघाडी या ठिकाणी पराभूत झालेले आहे. शिर्डी या ठिकाणी भाऊसाहेब वाकचौरे ठाकरे गट विजयी झालेला आहे. सदाशिव लोखंडे शिंदे गट पराभूत. उत्तर महाराष्ट्र उत्तर मध्य मुंबई पियुष गोयल भाजपा हे विजयी झालेले आहे आणि भुज भूषण पाटील काँग्रेस हे या ठिकाणी बघितलं तर पराभूत झालेलं आहे. रायगड सुनील तटकरे आनंद गीते हे सुनील तटकर तटकरे हे विजयी झालेले आहे. आनंद अनंत गीते या ठिकाणी पराभूत झालेला आहे. सांगली विशाल पाटील या ठिकाणी अपक्ष उमेदवार आहे ते विजयी झालेले आहे. चंद्रहार पाटील संजय काका पाटील हे या ठिकाणी बघितलं तर शेतकरी मित्रांनो पराभूत झालेला आहे. त्याच मित्रांनो सांगली विशाल पाटील अपक्ष हे विजयी झालेले आहे. चंद्रहार पाटील हे पराभूत झालेले आहे. त्यानंतर नागपूर नितीन गडकरी या ठिकाणी विजयी झालेला आहे. विकास ठाकरे या ठिकाणी पराभूत झालेला आहे, पडलेले आहे. पुणे या ठिकाणी मुरलीधर मोहोळ भाजपचे या ठिकाणी आलेले आहे. रवींद्र दहेग दहीगंकर वसंत मोरे हे पडलेले आहे. रत्नागिरी भाज नारायण राणे या ठिकाणी आलेले आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग विनायक राऊत पडलेला आहे. बुलढाणा प्रतापराव जाधव महायुती हे आलेले आहे. नरेंद्र खेडेकर गेलेला आहे. अजून नंदुरबार धुळे बुलढाणा या ठिकाणचा निकाल यायचा राहिलेला आहे. औरंगाबाद दिंडोरी नाशिक या ठिकाणचा अजून निकाल यायचा बाकी आहे. कल्याण श्रीकांत शिंदे आलेला आहे. वैशाली दरेकर पराभूत. शिरूर अमोल कोल्हे अमोल कोल्हे आलेला आहे. शिवाजी आढळराव पाटील पडले. मुंबई उत्तर मुं मध्य वर्षा गायकवाड आलेला आहे. उज्ज्वल निकम या ठिकाणी पडलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता शेतकरी मित्रांनो अत्यंत महत्त्वाचे अपडेट अतुल अतुल धोत्रे अकोला महायुतीचे आलेले आहे. अभय पाटील महाविकास आघाडी पडलेला आहे. धन्यवाद. लाईक शेअर सबस्क्राईब. जय महाराष्ट्र.